नमस्कार मंडळी, महालक्ष्मी रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आहे वैशाली डावरे. तर ना छान असा लहान मुलांसाठी ना मी हे पौष्टिक नाश्ता आहे ना तुमच्यासाठी घेऊन आले. तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. आणि जरा तरी आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मी तुमचा वेळ न घालवता मी रेसिपीला सुरुवात करत आहे. तर त्या अगोदर ना तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि एक भांडं घेतलं, अर्धी वाटी रवा घेतला, अर्धी वाटी फक्त बेसन घेतलं आणि दोन वाटे आहेत ना मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि बारीक चिरलेला कांदा घेतला, बारीक चिरलेलं टमाटे घेतलं आणि ढोबळी मिरची पण बारीक चिरून घेतलेली आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून हे छान मिश्रण आहे ना मी एकजीव करत आहे, तुम्ही बघू शकताय. एकदम जास्त पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. मी हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेत आहे. मला जसं पाणी लागेल ना तसं तसं थोडं थोडं पाणी टाकून छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. मला थोडं परत पाणी लागलं मी म्हणून थोडं परत पाणी ओतलं. आणि आता ना घरगुती जे काही मसाले असतील ना ते मसाले सर्व टाकून घ्यायचे. म्हणजे चवीनुसार मीठ टाकलं, मिरची पावडर टाकली, धना पावडर टाकली आणि हळद टाकली आणि चिली फ्लेक्स टाकलेले आहेत. ते टाकल्यानंतर छान एकदा परत एकदा असं हलवून घ्यायचं. असं काही जर तुमच्या बाळांना तुम्ही करून दिले ना ते खूप आवडीने खातील, कारण चपाती खाऊन खाऊन ना कंटाळा येतो ना मुलांना पण. असं वेगळं काहीतरी आईनी करून दिलं ना ते खूप आवडीने खातील, कारण मी तर मी माझ्या बाळासाठी नेहमी करत असते, तेच मी तुमच्याशी शेअर करते. आणि सर्वात शेवटी ना मी थोडा चिमूटभर आहे ना विनो टाकला आणि थोडंसं पाणी टाकून परत एकदा असं मिक्स करून घेतलं. नंतर पॅन घेतला, पॅनवर थोडंसं तेल टाकलं आणि पांढरे तीळ आहेत ना ते पण टाकून घेतलेले आहेत. आणि पळीच्या साहाय्याने ना ते मिश्रण मी असं थोडं थोडं टाकून घेतलेलं आहे आणि सगळीकडे असं पसरून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. ह्याला तुम्ही काय नाव द्याल ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका बरं का. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि जरा तरी आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. मग हे छान असं दहा मिनटं मी झाकून घेतलं. मग झाकून काढल्यानंतर ना परत पलटी करून घेतलं. आणि म्हणजे हे मधल्या वेळेत वगैरे करून दिलं ना लहान बाळांना ते खूप आवडीने खातात, ते तुम्ही नक्की करून बघा. आणि हे सर्व आहेत ना मी अशा पद्धतीनेच करून घेतलेले, ते तुमच्याशी शेअर केलेले आहेत. आणि गव्हाच्या पिठापासून असं आपण नवीन काही पदार्थ केला ना तर आपल्यांना पण आनंद होतोच म्हणा, पण आपल्या लहान लेकरांनी पण खूप आवडीने खाल्लं ना तर त्याच्यामध्येच आईला पण खूप आनंद झालेला असतो. तोच मी पण तुमच्याशी शेअर करते. तुम्ही पण तुमच्या लहान बाळांना नक्की करून द्या. त्याने ना स्कूलमध्ये घेऊन गेला होता ना तर मला घरी आल्याला म्हटला की नाही मम्मी हे माझ्या फ्रेंडला खूप आवडलं होतं बरं का, तू पण परत सारखं सारखं मला हे करून दे. तर मला पण तुम्हाला सांगायला खूप आनंद वाटतो, हे माझ्या मुलांनी सांगितलं आणि तेच मी तुमच्याशी पण शेअर करते.
आणि माझ्या मुलाने ना हे स्कूलमध्ये टिफिनला मी त्याला दिलं होतं ना, तर त्याला पण आवडलं होतं आणि त्याच्या मित्रांना पण आवडलं होतं. तर मला घरी आल्याला म्हणतो की नाही मम्मी हे मा आणि माझ्या फ्रेंडला तर हे खूप आवडलं होतं असं म्हणतो. माझा मुलगा ना फक्त पाच वर्षांचाच आहे, पण त्याला बोलायला खूप आवडतं आणि तो पण खूप बडबड करतो आणि मी पण खूप बडबडी आहे बरं का. तर मला पण खूप बोलायला आवडतं. जसं मला बोलायला आवडतं ना तसं त्याला पण बोलायला आवडतं. तर चला असं माझी रेसिपी पूर्ण पण झालेली आहे आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून सांगायला पण विसरू नका. छान अशी रेसिपी ना तुम्ही तुमच्या बाळांना नक्की करून द्या. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.